नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारले टाकून अतिशय भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वप्रथम मी इथे ना या मध्यम आकाराचे 4 कारली घेतलेले आहेत. आता ही कारली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण बऱ्याच वेळा कारल्यांवरती फवारणी केलेली असते, त्यामुळे कारलं आपल्याला व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. यानंतर याचा जो टोकाचा भाग आणि खालचा जो भाग आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे दोन्ही टोकं मी कट करून घेते. आता आपल्याला अगोदर काय करायचं आहे, हे जे कारलं आहे ना ते मधोमध असं कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यामधल्या ना बिया काढून टाकायच्या आहेत. त्यासाठी कारलं मधोमध असं कट करून घ्यायचं. सर्व कारली इथे बघा मधोमध अशी कट करून घेतलेली आहेत. आता आपण यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकूया. तर बघा, अशा पद्धतीने यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. सर्वच कारल्यांमधल्या आपण या बिया काढून टाकूया. तर काय असतं ना, बऱ्याच वेळा काही जण कारलं बघितलं तरी नाक मुरडतात, तर त्यांच्यासाठी ही अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे. कारलं न आवडणाऱ्यांसाठी अगदीच भन्नाट अशी ही रेसिपी आहे, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. अतिशय नवीन अशी ही रेसिपी आहे. तर बघा, सर्व कारल्यांमधल्या इथं मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही सर्व कारली टाकायची आहेत. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं वापरते, तुम्ही लहान वापरलं तरीसुद्धा चालेल. याला झाकण लावून हे मिक्सरला आपण अगदी ओबडधोबड असं वाटून घेऊया. जास्तही बारीक नाही वाटायचं, जरासं रवाळसर ओबडधोबड असं जाडसरच हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, साधारणतः या स्वरूपाचं मी मिक्सरला हे कारली वाटून घेतलेले आहेत. आता ही वाटून घेतलेली कारली आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. सर्व वाटून घेतलेली कारली या डिशमध्ये बघा काढून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने कारली बनवते ना, जेणेकरून हे कारलं कडवट तर अजिबातच लागणार नाही. चला मग आता याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. तर बघा, इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये 7-8 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा मधून कट करून घेतल्या, म्हणजे एका मिरचीचे 2 भाग करून घेतलेले आहेत, जेणेकरून मिरची आपल्या अंगावरती उडणार नाही. तर बघा, मिरचीला जरासं डाग पडेपर्यंत आपल्याला ही मिरची यावरती भाजून घ्यायची आहे. तर इथे मी बघा ज्या जास्त तिखट हिरव्या मिरच्या असतात ना त्या वापरलेल्या आहेत. हवं तर तुम्ही पोपटी मिरच्या देखील वापरू शकता, ज्या की चवीला कमी तिखट असतात. तर तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही मिरच्यांचा वापर करू शकता. तर बघा, इकडे मिरचीला डाग पडेपर्यंत ही मिरची मी भाजून घेतलेली आहे.
आता यामध्ये आपल्याला अर्धी पळी म्हणजे 1 चमचा तेल टाकायचं आहे. सोबतच यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या देखील घालायच्या आहेत आणि हे व्यवस्थित असं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची. मिरच्या चिरल्यामुळे बघा काय होतं, जेव्हा आपण या तेलामध्ये परततो तेव्हा मिरची फुटत नाही आणि अंगावरती देखील आपल्या उडत नाही. व्यवस्थित असं परतवून घेतलं की आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे यामध्ये घालूया आणि शेंगदाणे देखील आपल्याला अगदी खमंग होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं हे मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडे आपले शेंगदाणे जे आहेत ते देखील आपण छान खमंग होईपर्यंत यामध्ये परतवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे जिरे. तर त्यासाठी बघा हे सर्व साहित्य आपण एका साईडला काढून घ्यायचे आणि आता यामध्ये जे तेल आहे त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित असे फुलले की हे यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आणि आता आपल्याला यामध्ये घालायचे सुकं खोबरं. तर किसून घेतलेलं सुकं खोबरं यामध्ये मी घातले आणि व्यवस्थित असं ते देखील आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्यामुळे देखील यामध्ये ना जास्त आपल्याला कडवटपणा लागणार नाही किंवा हे सर्व साहित्य असेल तर कारल्याचा कडवटपणा कमी होतो किंवा कारलं कडू तर लागतच नाही. छान असं खमंग होईपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर पहा इकडे आपलं हे सर्व साहित्य अगदी खमंग होईपर्यंत परतवून झालेलं आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे जरासं थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर याला झाकण लावून हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे देखील आपल्याला मिक्सरला अगदी जाडसर असं रवाळसर ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं मी जाडसर असं याचं वाटून घेतलेलं आहे. बघा साधारणतः या स्वरूपाचं आपण जाडसर असं याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, ज्या कढईमध्ये आपण हे परतून घेतलं होतं ना त्याच कढईमध्ये आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. एक पळी तेल घातलं आणि जे वाटून घेतलेली आपली कारली होती ना ते घालायचे आहेत. सर्व कारली यामध्ये घालायची आणि परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती हे कारले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर कारले ना आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे त्यामुळे अगदी पटकन शिजतात, याला शिजण्याकरता जास्त वेळ देखील लागत नाही. छान असं एकाच मिनिटभर आपण यावरती परतवून घेऊया.
आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. सुरुवातीला आपण जे वाटण बनवून घेतलं होतं शेंगदाणे हिरवी मिरचीचं, त्यामध्ये देखील आपण मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे सर्व साहित्याच्या अंदाजाने इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेऊया. रेसिपी अतिशय भन्नाट आहे, तुम्हाला खूप जास्त आवडेल याची मला खात्री आहे. त्यामुळे व्हिडिओ आपला संपतच आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता ना आपल्याला यावरती ताट झाकून ठेवायचे. एक 3 ते 4 मिनटं अगदी लो फ्लेमवरती हे कारलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पहा इकडे तुम्ही बघू शकता यावरती झाकण काढलेलं आहे आणि हे कारलं अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. याला शिजण्याकरता जास्त वेळ लागत नाही, पण लो फ्लेमवरती ठेवलं ना अगदी खमंग असं आपलं हे कारलं शिजतं, त्याची चव देखील छान लागते. आता बघा आपल्याला यामध्ये जे वाटून घेतलेलं आपलं हिरवी मिरची, लसूण, जिरे, खोबरं आणि शेंगदाण्याचं जे वाटण होतं ते घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा मी या पद्धतीने कारली बनवलेले आहे ना, त्यामुळे जास्त कडू तर लागतच नाही, अजिबात जास्त कडू लागत नाही. यामध्ये हवं तर तुम्ही लिंबाचा रस देखील पिळू शकता किंवा मग तुम्हाला जर गोडसर चव आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर बघा मस्त असं परतवून घेतलं. इथे आपली छान अशी कारल्याची भाजी तयार आहे किंवा तुम्ही याला कारल्याचा ठेचा म्हणू शकता किंवा मग कारल्याची चटणी देखील म्हणू शकता. तुम्ही याला काय नाव द्याल ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. नक्कीच कारलं न आवडणाऱ्या लोकांसाठी ही रेसिपी अतिशय परफेक्ट आहे आणि एकदा त्यांना ही रेसिपी बनवून द्याल ना खूप जास्त आवडेल याची मला खात्री आहे. तर ही भाजी किंवा हा ठेचा किंवा ही चटणी तुम्ही टिफिनमध्ये देखील घेऊन जाऊ शकता. अगदी झटपट असे तयार होते. तर हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत देखील खाऊ शकता. खूप भन्नाट लागतो. त्याचसोबत अगदी 5-6 दिवस आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर बघू शकता अगदी मस्त अशी आपली ही कारल्याची भाजी किंवा चटणी तयार झालेली आहे. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठमोळ्या अस्सल घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आपला हा व्हिडिओ कुठून पाहिला ते देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवा. काही सजेशन असतील तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो तर मग बाय बाय.